पी एम तुम्ही स्टेटमेंट द्या स्टेटमेंट आपण रेकॉर्ड करू आणि आपण कायदेशीर कारवाई करू डायरेक्ट गुन्हा वगैरे तुम्ही जे ना त्या गोष्टी ना प्रोसेस मध्ये नाही बसत ते नाही होत तसं तुम्ही जरा जर लोक नमस्कार दाखल करायला मिळाला बॉडीजरी सोडून भिजली साहेब तरी आम्ही घेऊन जाणार नाही बॉडीच सोडून बिजली तरी आम्ही घेऊन जाणार नाही जोपर्यंत तुम्ही गुन्हा दाखल करत नाही ना तोपर्यंत आम्ही बॉडी घेऊन जाणार नाही सर म्हणजे तुमची प्रोसिजर म्हणजे तुम्ही आम्हाला उलट काहीतरी उलट सांगून वाटे लावताय करणार अन्याय करत असते अन्याय साहेब

शिवसाहेबांच्याच कोणाश आहे तुम्हाला त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला असं करताय कोशिस करावा लागेल पोशेस करावा हो लागेल कुठली पोशेस करावं हो लागेल करा हो ला। तुम्हाला अजून परत आम्ही गरीब लोक आहे आम्ही गरीब लोक आहे सर आम्ही आमच्या बरोबर तुझं काय म्हणतात तुमच्या नातेवाईकांपैकी कोणी पोलीस ऑफिसर असं अरे आमचे हाय खूप आहेत त्यांना विचारा ना फोन करून आम्ही आम्ही चुकीच आम्ही वकिलाची सल्ले ना वकिलाची सल्ला करता ना ना गुन्हा गुन्हा करता येतोय कोटाच रोखू नसा तोपर्यंत आम्ही बोटी हातात ताब्यात घेणार नाही तोपर्यंत आम्ही बोडी ताब्यात घेणार आंदोलन करा बरोबर पोलिस आहे काय आमच्या माणूस गेला आम्हाला न्याय मिळत नाही घेऊन आंदोलन करू आता तिथं रस्त्यावर बसू आम्ही रस्ता बंद करू घेतो रस्त्यावर आंदोलन करू आम्ही काय आम्हाला न्याय मिळत नाही तो तिथं स्पष्ट आहेब नेमकं काय नेमकं प्रकार आहे तो सांग काय झालं इतर आम्हाला न विचारता बॉडीकडे आणली न विचारता पोस्टमॉर्टम केले आणि आता म्हणता की आम्ही गुन्हा आम्ही म्हणतो गुन्हा दाखल करा ते पण करत नाहीये काय पप्पा डेप्युटी सीई अधिकाऱ्यांच्या तणावामुळे ना आत्महत्या केली कोण कोण आहे त्यांचे नाव सांग विस्तार अधिकारी अक्षय शिंदे आणि डेप्युटी सीओ सुर्यकांत भुजबळ यांच्यामुळं आम्ही म्हणतो तक्रार दाखल करा, दा करा, करा पण दा कर ती करत पण नाहीये मग तुमचं आता काय पवित्र काय असणार आमचं तर आम आमचं तर एकच म्हणणं की एफ आय आर दाखल करा पण एवढंच बनणं आमचं बस दुसरं काहीच नाही नाही दाखल केलं तर आम्ही बॉडी पण घेणार नाही ताब्यात तिथं आंदोलन बसू आम्ही पोलीस स्टेशन समोर